शिष्टमंडळ मुंबईला जाणार होतं शिष्टमंडळ आम्ही पाठवलेलं नाही काल मी मंत्री महोदयांसमोर बोललो होतो की आम्ही शिष्टमंडळ आमची इथे लोकलची बॉडी आहे संयोजन समिती ही संयोजन समिती निर्णय घेईल आमच्या सगळ्यांचा आणि संयोजन समितीचा निर्णय असा झालेला आहे की आम्ही असे शिष्टमंडळ न पाठवण्याचा निर्णय घेतो काय पर्याय पर्याय आम्ही फक्त एवढंच म्हणतोय की आमच्या हक्काने अधिकार कसे बाधित होत नाहीत हे शासनानं आम्हाला सांगावं साधी सिम्पल आमची लाईन आहे पहिल्या दिवसापासून शिष्टमंडळ पाठवण्याचं कारण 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 शासनाकडून तसा कुठल्या प्रकारचा फॉलोअप आलेला नाही मंत्री महोदय आले भेटले नाही गेले नाही याच्यापेक्षा शासन सिरियस आहे असं वाटत नाही आज उपोषण तुमचा सहावा दिवस आहे म्हणजे तब्येतसुद्धा सुद्धा खालवलेली दिसते सरकारला कधी काय सांगा सरकारला आज कॅबिनेट आहे महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळानं महाराष्ट्रातल्या बारा करोड जनतेचे आपण मंत्री आहोत या भावनेनं वागावूनच माझी भावना एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट